नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी पंजाबी स्टाईल अगदी झटपट बनणारे आणि सर्वांनाच आवडणारे असे राजमा चावल या ठिकाणी बनवणार आहोत. कधी भाजीपोळी बनवायचा किंवा खायचा कंटाळा आला तर असे चटपटीत आणि चविष्ट असे हे राजमा चावल आपण या ठिकाणी बनवून खाऊ शकतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक मोठी वाटी राजमा रात्रीच पाण्यामध्ये भिजवत घातलेले होते. तर याला आपल्याला रात्रभर व्यवस्थित असं भिजवायचं आहे आणि जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही याला कोमट पाण्यामध्ये 3 ते 4 तास भिजवायचं आहे, म्हणजे ते सुद्धा अगदी व्यवस्थित भिजल्या जातात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता याचं वरचं जे साल आहे ते निघालेलं आहे, म्हणजे या ठिकाणी हे जे राजमा आहेत ते अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. आता आपल्याला याला कुकरला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण याला कुकरला शिजवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती एक कुकर गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये आपल्याला एक तेजपत्ता, 4 लवंगा, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 आपण या ठिकाणी हिरवी इलायची घेतलेली आहे, ती फोडून घेतलेली आहे. त्यामुळे काय होतं की या इलायचीचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो. आता आपण याला 1 मिनिटभर व्यवस्थित या तेलामध्ये परतून घेऊया. आता हे खडे मसाले व्यवस्थित परतले की त्यामध्ये आता आपल्याला आपण जो राजमा रात्रभर भिजवून ठेवलेला होता त्याला आपण एकदा स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. रात्री जे भिजवलेलं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे आणि नवीन स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला याला परत एकदा धुवून घ्यायचं आहे. आता आपण हा राजमा यामध्ये टाकून घेतलेला आहे. याला 1 मिनिटभर आपण यामध्ये परतून घेतलं आणि त्यानंतर जेवढा राजमा घेतलेला आहे त्याच्या डबल आपल्याला या ठिकाणी पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे एक मोठी वाटी राजमा भिजवलेला होता, तर आता मी या ठिकाणी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. राजमाच्या वरती जवळपास 1 ते 1.5 इंच पाणी राहिलं पाहिजे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुकरच्या झाकणाला आतमधून अशा प्रकारे या ठिकाणी तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस कुकरची शिट्टी होती तर यामधलं पाणी जे आहे ते बाहेर येत नाही आणि राजमासुद्धा व्यवस्थित शिजला जातो. तर आता आपण कुकरचं झाकण बंद केलेलं आहे. आता आपण याला हाय फ्लेमवरती 1 शिट्टी आणि लो फ्लेमवरती 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे. आता या ठिकाणी वाफसुद्धा व्यवस्थित जिरलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण खोलून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला हा राजमा अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. अगदी मऊसूत असा हा राजमा या ठिकाणी शिजलेला आहे. एक शिट्टी आपण हाय फ्लेमवरती घ्यायची आहे आणि नंतर लो फ्लेमवरती आपल्याला या ठिकाणी 2 शिट्ट्या घ्यायच्या आहे. यामध्येच आपला हा राजमा अगदी व्यवस्थित शिजला जातो. आता आपल्याला भाजीसाठी एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मी 3 मध्यम आकाराचे कांदे आणि 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या या मिक्सर जारमध्ये ॲड करून घेतलेल्या आहे. आता आपण या ठिकाणी जो कांदा घेतलेला आहे तो थोडासा मोठाच कट करून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा इंच अद्रक आपण यामध्ये ॲड केलेला आहे. अद्रकमुळे तर या राजमाला खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर 4 हिरव्या मिरच्या आपण यामध्ये ॲड केलेल्या आहेत.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यामध्ये थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या आणि थोडेसे पानं यामध्ये ॲड करायचे आहे. हॉटेलमध्ये जो राजमा भेटतो त्यामध्ये सुद्धा हे ॲड केलेलं असतं, यामुळे राजमाला खूप छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला याला मिक्सरला थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी लगेच राजमा बनवायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी आपण कढाईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड केलेले आहे. जिरे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग ॲड करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण जी कांदा, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट करून घेतलेली होती ती आता आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आता आपल्याला या पेस्टला मीडियम फ्लेमवरती छान असं यामधला कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांद्यामधला कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईपर्यंत आपल्याला या ठिकाणी ही जी पेस्ट आहे ती मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. ही पेस्ट परतत आहे तोपर्यंत आपल्याला या राजमासाठी अजून एक पेस्ट बनवून घ्यायची आहे, ती आपण या ठिकाणी लगेच बनवून घेऊया. तर त्यासाठी आपण एका मिक्सर जारमध्ये 3 मध्यम आकाराचे टोमॅटो या ठिकाणी घेतलेले आहेत. टोमॅटो आपण या ठिकाणी चांगले पिकलेलेच घ्यायचे आहे, त्यामुळे भाजीला रंग छान येतो. आता आपण या ठिकाणी जे राजमा आपण शिजवून घेतलेले होते कुकरला, त्यामधला एक मोठा चमचा राजमा आपण या ठिकाणी काढून घेतलेला होता, तो सुद्धा आपल्याला टोमॅटोसोबत व्यवस्थित असा बारीक करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण टोमॅटो आणि राजमाची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि एकीकडे आपली कांद्याची पेस्ट सुद्धा व्यवस्थित अशी परतून तयार आहे. आता आपल्याला यामध्ये आपण जी टोमॅटो आणि राजमाची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. यामध्ये आपण राजमा सुद्धा मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, त्यामुळे काय होतं की या भाजीला छान असा दाटसरपणा येतो आणि सर्व मसाले आणि ग्रेव्ही राजमाला छान अशी कोट होते. आता आपल्याला यामध्ये लगेच मीठ ॲड करून घ्यायचं आहे. टोमॅटो घातलेले आहे त्यामुळे आपण यामध्ये लगेच मीठ ॲड करून घेतलं की टोमॅटोची सुद्धा पेस्ट या ठिकाणी व्यवस्थित आणि अगदी झटपट अशी परतली जाते. तर आता आपण एकदा हे मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला आपल्याला 2 ते 3 मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण ही टोमॅटोची पेस्ट सुद्धा या ठिकाणी 2 ते 3 मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. तर यामध्ये 2 छोटे चमचे आपण या ठिकाणी काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे. यामुळे भाजीला रंग छान येतो आणि ही तिखटाला सुद्धा अगदी कमी असते. त्यानंतर आपण यामध्ये घरगुती लाल तिखट अर्धा चमचा आणि छोटा पाव चमचा यामध्ये हळद पावडर ॲड करून घेतलेली आहे.
आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरेपूड ॲड करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये छोटा पाव चमचा काळी मिरी पूड यामध्ये ॲड करायची आहे. काळी मिरी पूडमुळे तर या राजमाला खूप छान अशी टेस्ट येते. आता आपल्याला लगेच हे पावडर मसाले या पेस्टमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले या ठिकाणी मिक्स करून झालेले आहेत आणि ते लगेच कढाईमध्ये करपू नयेत म्हणून आपल्याला यामध्ये लगेच थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आता पाणी ॲड करून झालं की याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला हे जे मसाले आहेत यांना छान असं तेल सुटेपर्यंत 2 मिनिटे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण या कढाईवरती एक झाकण ठेवून आपल्याला याला गॅसची फ्लेम लो करून 2 मिनिटं छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण याला 2 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेला आहे. मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत आणि यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि यानंतर आता आपल्याला आपण जे राजमा आहेत ते कुकरला व्यवस्थित शिजून घेतलेले होते ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. शिजवलेल्या पाण्यासहित आपल्याला या ठिकाणी हे जे राजमा आहेत ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला राजमा या मसाल्यांमध्ये अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता आपण या ठिकाणी हे जे राजमा आहेत ते मसाल्यांमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यानंतर तुम्हाला राजमा थोडासा पातळ किंवा दाटसर खायला आवडत असेल तर त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याची जी क्वांटिटी आहे ती कमी जास्त करू शकता. जर तुम्ही यामध्ये एक्स्ट्राचं पाणी वापरणार असाल तर पाणी हे शक्यतो कोमट किंवा गरमच वापरायचं आहे. त्यामुळे काय होतं की भाजीची जी टेस्ट आहे ती टिकून राहते, त्याचबरोबर भाजीला जो रंग आलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित असा टिकून राहतो. त्यामुळे पाणी शक्यतो आपल्याला या ठिकाणी गरमच वापरायचं आहे. आता आपल्याला याची हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी लो करून यावरती एक झाकण ठेवून आपल्याला या ठिकाणी हा जो राजमा आहे तो लो फ्लेमवरती व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. तर 3 मिनिटं लो फ्लेमवरती राजमा शिजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता याला रंग छान आलेला आहे आणि राजमा सुद्धा अगदी व्यवस्थित शिजला आहे. याची ग्रेव्ही सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी छान अशी तयार झालेली आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यावरून एक छोटा चमचा गरम मसाला ॲड करायचा आहे. आता आपण यामध्ये एक छोटा चमचा गरम मसाला शेवटी ॲड करून घ्यायचा आहे, कारण गरम मसाला शेवटी ॲड करून घेतला की त्याचा फ्लेवर जो आहे तो या भाजीमध्ये टिकून राहतो आणि यामुळे भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर तुमच्याकडे कुठलाही गरम मसाला असेल तर तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. आता आपण हा गरम मसाला एकदा या भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता भाजीला रंग छान आलेला आहे आणि ग्रेव्ही सुद्धा अगदी व्यवस्थित बनलेली आहे. आता आपल्याला यावरून एक सिक्रेट म्हणजे यामध्ये एक तडका ॲड करायचा आहे. तर या तडक्यामध्ये मी या ठिकाणी 1 चमचा साजूक तूप, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि पाव छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केलेली होती. गरम तडका आपण यामध्ये या भाजीमध्ये ओतून घेतलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला याला 2 मिनिटं असंच ठेवायचं आहे.
2 मिनिटं आपण या ठिकाणी हा तडका या भाजीमध्ये छान असा मुरवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता तडक्यामुळे तर या भाजीला अजूनच छान अशी टेस्ट आलेली आहे आणि त्याचबरोबर भाजीला तरीसुद्धा अगदी छान आलेली आहे. तर अगदी छान असा चटपटीत या ठिकाणी राजमा बनवून तयार आहे. आता आपण यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करायची आहे. याला तुम्ही चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. तर या ठिकाणी आपला चटपटीत चवीचा पंजाबी स्टाईल झटपट बनणारा राजमा या ठिकाणी बनवून तयार आहे. जिरा राईससोबत तर हा राजमा खायला खूप छान लागतो. तर अगदी चविष्ट असा चटपटीत चवीचा पंजाबी स्टाईल राजमा चावल या ठिकाणी बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा राजमा एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचा राजमा कसा बनतो ते मला कमेंट करून कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग अशाच नवनवीन रेसिपीसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत बाय, टेक केअर.